त्यांना आमच्या पक्षात लक्ष घालायचं काय कारण आहे? आमचा पक्ष जाणं, आम्ही जाणं. आमच्या पक्षाला समजत नाही का माझं वय झालं ते. पण एक कार्यकर्ताना कार्यकर्ता या कसा आहे हे बघून त्याला पदही दिलेली असतात. कोणालाही पद कसं काय देतो पक्ष? देऊ शकत नाही तसं. ज्याचं चांगलं काम आहे त्यालाच पद देते. राजीनामा ह्यांनी मागायचा, ह्यांना काय अधिकार आहे? त्यांचं त्यांच्या पक्षाचं बघावं त्यांनी. निकाल आता चुकीचाच आहे निकाल. तसा नियमानं बघायचं झालं तर निकाल हा चुकीचा, एकतर्फी निकाल दिलेला आहे. परत सध्या देशामध्ये ईडीचं वातावरण आहे. कोणालाही कोणी आता विरोध मागत असेल, विरोध बोलत असेल, आरोप काय नसले तरी त्याला आरोप लावून, त्याच्यावर ईडी लावून त्याला आत टाकण्याचा विषय सध्या चालू आहे. त्याच्यामुळं देशात एकंदरीत वातावरण योग्य आहे असं वाटत नाही.